बाय बाय कर.
बाय.
कोणता ज्यूस आवडतो? आंब्याचा.
चला मामाच्या गावाला.
तुला काय खायचं?
नाही मागं घ्यायचे.
पच्ची पनीर. कुठे वॉटरमेलन? आयुष्य.
Rebel y grita, suelte mami, así me gusta, sal y sal y sal, perrea.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता वाजलेले सकाळी 11:30 आणि दादांनी दादा चहा किती वेळ केला? त्याचं लावलंय का? चहाच केलाय. आदार आंघोळ केली तू? कप्पे नाही का? चला आपल्याला जायचं फिरायला, फिरायला जायचं आपल्याला. आज परत आपल्याला जायचं चाकणला, बायकोला घेऊन त्यांना खरेदी करायची ते. स्वतः रितेशला परत फोन करू. कालचाच फॉर्म्युला आपल्याला आज वापरायला लागणार नाही. आणि आता मी चहा पितोय, कारण मी आता जस्ट उठलेलो आहे आणि उठलो आणि लाईटच गेली. चला पुढे आज आपल्याला बाय कर, आपल्याला बाय कर.
नको.
बाय.
पुढं पुढं इकडे बाय बाय कर.
बाय.
ए चल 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 म्हणा अंकल म्हणा चल.
अंकल चले.
कुठं चालला तू?
चला मामाच्या गावाला.
मामाच्या गावाला कुठं ठेवलं काय?
सही पकडे हैं.
चला.
कुठे धर्मपत्नी कुठे आहे?
आता गणपती. अंकल काय लवकर बसत्या तुम्हाला.
लप लपून बसता ना?
तुम्हाला
कसं पकडलं म्हणाव?
कसं पकडला?
बोलो.
ओ ये ये मामी.
वाची मामी.
ती ती तुझी मामी आहे.
ए! आता आम्ही चाकणमध्ये आता जस्ट सोडलं, जस्ट घरच्यांना सोडलंय आणि चाललं नाश्ता कराय आम्ही.
काय ते सबस्क्रायबर भेटला होता मला, ते संघटनेचा अध्यक्ष. का म्हणलं कुठं काय.
इथं चहा आलो भारी बरं का इथं. ए, चहा घ्यायचा रे?
आपण एकदा पेलो होतो माहितीये का?
चहा घ्यायचा इथं.
3 वर्षापूर्वी पेलतो, आठवतंय का?
चल चहा घेऊ इथं. गाडी साईडला लावतो मी.
गेले ते दिवस नितीन, 3 वर्षापूर्वी आपले राहिले त्या आठवणी.
अच्छा, हमको सिखा रिया है.
आमचे नातेवाईक.
आता आम्ही बसलो बरं चाकणमध्ये बघा. हे गाडी पार्क करायला जागा नाही इथं. हे गाडी निघली तेव्हा आम्ही लावली इथं. चल इथं चहा घ्यायला आलोय, न्यू कॉर्नर कोल्ड ड्रिंक्स.
इथं खरं इथं खरं खास 2 गुंठे घेतले पाहिजे पार्किंग करायला. कसं वाटत?
Bang, culi suelta, media loca, baila choca. I make this motherfucker bang. Rebel y grites, gangale. Bandidos en la noche, yo quemando aquí. Ven acá, suelte.
इथं नाव नाही आला, पण चहा लय भारी यांचा. इथं बाकी काय भेटत नाहीये. आम्हाला नाश्ता करायचा आहे, बट नाश्ता नाही भेटत इथं. इथं फक्त चहाच भेटतोय. चहा आणि लस्सी वगैरे भेटत होती, बट मी ते चहा प्यायला खास थांबलो होतो इथं आज. आता अरे ते भाऊ कसा चहा आहे?
लय ना दे.
ओ, याला ज्यूस घ्या.
हा हा.
का थांबला नाही तू?
मग येड्यागत करतोय तो.
चल बस आज, चल.
ज्यूस घ्या बरं का.
ज्यूस प्यायचा का तुला?
हा, बस बस, ज्यूस आणून
ज्यूस प्यायचा तुला? चल चल पुढे.
देते हा.
तुला स्टोरी सांगतो. पिटू अंकल माहिती ना? कमलेश काकांसंग असतो, कमलेश अंकल संग. तो पिटू अंकल तो त्याच्या मम्मीच्या आणि पप्पाच्या मागं लागला एक दिवस. ऐक, मागं लागला. त्याच्या मम्मीने काय करावं आजाद? त्याच्या मम्मी म्हणली, थांब, मी तुला ज्यूस घेऊन येते. त्याची मम्मी त्याला नाही ना. पिटू अंकल लयच माग लागला. पिटू अंकलची मम्मी उतरली. पिटू अंकलच्या डायरेक्ट डोक्यात दगड मारला डूब. पिटू अंकल तिथंच खाली कोसळला. मग पिटू अंकलची मम्मी गेली निघून. कशी होती स्टोरी?
चल ज्यूस पिऊ, ज्यूस आपण दोघं. हा, आपण ज्यूस पिऊ, चला.
कोणता ज्यूस आवडतो तुला? वया आजाद, कोणता ज्यूस आवडतो? आंब्याचा? आंब्याचा का? कोणता ज्यूस?
सांग सांग त्याला, अंकलला सांग. ते बळ रडत नाही.
मी फक्त आवाज काढतो.
बहुत तेज हो रहा है.
झालं का नीट आता लगेच? तुला काय खायचं?
नाही मागं घ्यायचे.
पनीर चिल्ली?
हा.
पनीर चिल्ली खायची का?
नको, तिखट लागलं मला.
ज्यूस?
को.
नको?
मग खोकला येतोय दुसरा.
हो.
मग काय करायचं इथून?
हा.
<laughs> चालू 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 लवकर.
त्या कुत्रा मुली.
ते काय ते काय? तुला ज्यूस प्यायचा का? ज्यूस प्यायचा? कुठे वॉटरमेलन? आयुष्यपत वॉटरमेलन. अजून कुठं, अजून कुठं आहे?
Watermelon.
ते वॉटरमेलन नाही का? आलो आम्ही हॉटेलमध्ये न्यू महादेवला नाश्ता करायला. रितेश भाऊ, तू काय खाणार नाही का? थम्स ये घे एक पाणी एक ग्लास द्याव. ज्यूस आणते ते अंकल, थांब जरा. त्यांना सांग अंकल ज्यूस आणा. ज्यूस प्यायचा का? त्याला टेंगे टेंगे करून दाखव अंकलला. त्याने तो मी बघितला का टेंगे टेंगे, नुसता टेंगे टेंगेच करतोय तो. आता तिकडं काय आहे? तिकडं काय आहे? घसरगुंडी ना? हो.
Motherfucker bang, Rebel y grites, gangale. Bandidos en la noche, yo quemando aquí. Ven acá, suelte mami, así me gusta, so fucked up. Siete copas, una juca, tequila. Sal y sal y sal y sal y perrear. No tienes vergüenza, mami. Baby, quiero ser el río de tu Tokio. Chingamos en la casa de papel sin negocio. Esta vida nunca
तुला खायचं का? का नको? काय करू? कुणाला कुणाला टाकायचं? या या इकडून इकडून ये. इकडे की इकडे इकडे.
Se acaba la fiesta, comiéndote todo el día, que se joda esa dieta. I tell that sucker, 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 yeah. I tell that sucker, I make this motherfucker bang. Culi suelta, media loca, baila choca. I make this motherfucker bang. Rebel y grites, gangale. Bandidos en la noche, yo quemando aquí. Ven acá, suelte mami, así me gusta, so fucked up. Siete copas, una juca, tequila. Sal y sal y sal y sal, perrear. Sal y sal y sal y sal y sal.
झाला आमचा नाश्ता. आता थोडं बाहेर आलोय. हे पोराला तर घसरगुंडी बैठली, आता का थांबत नाही. कुठं <laughs> घसरगुंडी खेळा तू?
चला चला
घसरगुंडी खेळतो का? अरे तेच गेलाय वॉशरूमला. 3 वाजले रे भाऊ आता. आज आता ऊन लागायला लागते ना? चल ऊन लागते, तू उठ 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 उठ, घसरगुंडी जा, जा वर घसरगुंडीत जा. तो ऐकणार नाही आता. घसरगुंडी काय बघितला डायरेक्ट कावरा बावरा झाला गडी. <laughs> तिकडून यायचं लवकर.
आझाद, इकडून इकडून ये, इथून ये. हा ये, कसं कोणती ये. हा ये, ये खाली. अरे चला आपण तिकडे जाऊ, तिकडे जाऊ, इकडे जाऊ. इथं इथं ये, खेळू, ये खेळू. हा ये ये. मागे सर, मागे सर, पडशील तू ना.
चांगली.
ए नीट बस, पडशील, पडशील ना तू,
मी माझ्या मला माझ्या डोक्याला लागून ठेवतो.
डोक्याला लागेल बरोबर. खाता
ऐ, नको, हात लावू नका, नका. कमरे फोटो काढा ये डोक्याचा.
कोणाचा फोटो काढायचा?
ये गोसंडी फोटो काढायचा.
बरोबर. थांबा आपण, थांब तुला झोका देऊ.
काय फोटो?
हा थांब, मग झोका.
का का?
माग सर, माग सर, माग सर,
टेंगे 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 करा.
माग सर, माग सर, माग सर. टेंगे टेंगे करा.
लेकी गाण.
अरे कसं बसलाय. चला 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 चला. हे धर चावी, चावी धर. चला गाडीत चल, उतर उतर उतर.
मला खेळते.
ए चल, चावी धर, चावी धर. आपली गाडी घेऊन जाईन अंकल. धर लवकर.
अरे.
कष्ट करावं लागतात, कष्ट म्हणा आहे ना राजात. सांग अंकलला, सांग किती मेहनत करावं लागते सांगायला. अरे आणि घंटा ऐकतच ना, डायरेक्ट घसरगुंडी भेटल्यावर डायरेक्ट कावरावर होतो.
गोसंडी येते.
घसरगुंडी किती खेळला तू? चलो आता बस गाडीत.
मग जाऊ द्या.
चावी धर, चल बस माग.
मला.
कुणाला चावी पाहिजे?
मग पाहिजे ना.
अजून तू काय खाल्लं इथं?
मला
ज्यूस प्याला का? ज्यूस, ज्यूस प्याला का?
पांडे.
पाणी द्या अंकल, अंकल पण पाणी द्या. बसू दे, बसू दे. कसं आहे रितेश भाऊ, करायचं का लग्न?
आंघोळ करते ते.
ए मी दुसरा दुसरा दुसरा.
काय नीन गुसंडीन म्हणतोय. झोप आता, चल आता जाता जा आपण झोपन. आता येऊन बाम पाठवय बरोबर. किती वाजले रे? 3 वाजले भाऊ. तासभर जायला लागेल मला. डिझेल टाकायचे मला गाडीत, डिझेल थोडं कमी
डिझेल घरी जाईन रे त्याच्यावर.
जाईन का 2 गांठ्या तरी पण फुल करायचे. काय
ठीक लावून मम्मी.
सांगू त्या त्या आई आजीला सांगू तुला न्यायला? सांगू आजीला न्यायला त्या?
हा.
सांगू हा?
डोंगरात डोंगरात उल्लूला सांगू.
उल्लूला सांगू?
उल्लू पप्पाला नाही धरून
धरून ने.
पतून.
4 वाजल्या बरोबर, 4 वाजता 10 मिनिटात बाकी आहे. लाईट गेली का रे आई? हा, इन्व्हर्टरची लाईट त्यामुळे राहिली. जातो आता म्हणजे झोका त्याला. आजाद गुड नाईट कर.
1 hour later.
आता वाजले बरोबर 6 वाजून 20 मिनिटं आलेलं आहे. साधारण मी 2 तास 20 मिनिटं झोपलो होतो. 2 तास 20 मिनिटं म्हणा, 2 तास झोपलो होतो. 6 वाजता उठलोय. काय प्रॉब्लेम झाला काय माहिती, आज सकाळ धरून लाईट नाही आहे. सकाळी गेली ती 12:30ला करेक्ट, अजून लाईट नाही आहे. 7 वाजायले, 6:30 वाजलेले आहे आत्ता. लाईटच मग आता मोबाईल चार्ज झाला, इन्व्हर्टर आहे माझ्याकडे मुळं, त्यामुळं तरी झाला.